नमस्कार मित्रांनो, मी Sujal Mate, ride with sujuuu या ब्लॉग चॅनलवर तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण राईड ब्लॉग बनवतो आहे. आज मुंबई टू भीमाशंकर चाललो आहे आपण. आपली 210 किलोमीटरची राईड आहे आणि आपण आता सकाळचे 4:30 वाजत आले, तर आता निघतो आहे इथून अंधेरीवरून. तर माझे मित्र थोडे येतात आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे. ते आले की आम्ही इथून निघूच. तर बघूया आजचा ब्लॉग कसा बनतो आहे, कशी राईड होते आपली. तर तुम्हाला दाखवतो पुढे, बघत राहा, कंटिन्यू करा. चला थोड्या वेळानं भेटूया आपण सगळे आल्यावर. सो मित्रांनो, आता आम्ही रितेशच्या घराजवळ पोचलो आहे. रितेशची बाईक गाडी चालू करतो आहे. आपले युवराज बाय, रितेश आणि शिवम आहे. असे आपले 4 बाईक आहेत. एक GT आहे, GT 650, एक अजून अपाची RR 310 आहे, एक आपली गाडी आहे आणि एक शिवमची गाडी आहे सुझुकी. तर आता बघूया, इकडनं स्टार्ट करू आम्ही राईड आणि मग थोडा कुठे थांबू तेव्हा असं तुम्हाला दाखवतो व्ह्यू. आता बघूया, तर भेटूया थोडा पुढे जाऊन. सगळे जेव्हा तुम्हाला लाईनअप विनअप दाखवतो तेव्हा भेटू. चला. सो आम्ही आता इथून निघालो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हां,
फोटो ले लेता हूँ, इतने पे अपन ने ट्रिप चालू किया था.
हां.
हाँ मोटे, इतने पे ट्रिप चालू किया.
का? तर मित्रांनो, आता आम्ही अंधेरीवरनं निघालोय. तरी बोलतात ना, इथून भीमाशंकर हे 210 किलोमीटर दाखवतोय आणि 210 किलोमीटरची राईड आहे. तर बघूया तुम्हाला कसं वाटतं ही राईड आमची, एन्जॉय करा आमच्यासोबत. आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा ब्लॉग कसा होता ते. तर असंच कंटिन्यू बघत राहा.
आम्ही पनवेलला पोचलो आहे. पनवेलला थोडं थांबलेलो, चाय प्यायलो आहे जस्ट. हे बघा, आमच्या गाड्या उभ्या आहेत तिथे आणि एक जण आमचं म्हणजे GT 650वाला गेला आहे पेट्रोल भरायला, त्याचा वेट करतो आहे आम्ही. तर आम्ही अर्धा तासात पनवेलला पोहोचलो आहे. अशा प्रकारे मजा करतो आहे राईडची आणि तुम्हाला दाखवतो पुढे अजून व्ह्यू तर अजून खूप बाकी आहे, कारण आम्ही लोणावळा मार्गे जातो आहे. लोणावळा मार्गे तर तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर कधी गेला असेल तर फुल्ली एकदम हे असतं, मजा असते तिकडे. आणि आज संडे आहे, संडे असल्यामुळे सगळे रायडर्स निघतात बाहेर. तर बघूया लाईनमध्ये तुम्हाला दाखवतो आज आणि आमची बघा ही GT 650वाला आला आता. तर बघूया, तर भेटूया आपण पुढे जाऊन, तुम्हाला लाईनअप दाखवतो तोपर्यंत. तर आज खूप रायडर्स निघतात बाहेर. हे बघा, तुम्ही बघू शकता, हार्डली डेव्हिडसन आहे, एक नंबर गाडी वाटते, बघण्यासारखी आहे एकदम मस्त. आणि आमचा आजचा लाईनअप आहे बघा, GT 650, Gixxer, Apache 310R आणि ड्यूक 200. हे आमचे चार गाड्या आहेत आणि आम्ही निघालो आहे आज राईडला भीमाशंकरला. बघूया कशी असते आमची आजची राईड, बघू, भेटूया पुढे जाऊन. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे. हे बघू शकता, हे बघा, हे बघा. तर आम्ही आता पोचलो आहे खालापूरच्या पुढे थोडंसं. आमच्या मित्राच्या गाडीचं म्हणजे GTचं फ्रंट ब्रेक फेल झाला आहे, त्याच्यामुळे आम्ही तिकडे थांबलो आहे गॅरेजला. तर गॅरेजवाला येतो आहे, तर बघू गॅरेजचं आमच्या गाडीचं काम होतं, मग आम्ही पुढे जाऊ. तोपर्यंत हे बघू शकता, हे बघा, एक नंबर. असे एक एक गाड्या बघायला भेटतात आहे ना, सगळे मोठ्या मोठ्या बाईक आहेत. हे बघा, अजून बघू पुढे गेलो, सर्व मॉडिफाय गाड्या येतात. आणि लोणावळ्यामध्ये ह्याच सीझन म्हणजे सकाळी आणि संडे राईड खूप भारी असतं बघण्यासारखं. सगळे एकदम भारी भारी गाड्या येतात. तर बघूया आम्ही ते पण त्याच्यासाठी एक्सायटेड आहे. पुढे जातोय, कधी पोचतोय असं झालं आम्हाला पण. पण आमच्या गाडीमुळे आम्ही जरा थांबलो आहे. तर बघू आता गाडीचं काम झालं की जाऊ आम्ही पुढे. तर भेटूया पुढे जाऊ. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे फायनली. गाडी बिडी बांधलीच्या नंतर आता पोहोचलोय आपण लोणावळा व्ह्यू पॉईंटला. समोर बघू शकता, हा व्ह्यू पॉईंट आहे आणि अजून म्हणजे पुढे आहे व्ह्यू बघण्यासारखं आहे म्हणजे. तर आता आपण तिथे जाऊन थांबलो तर थांबणार नाही तर नाही थांबणार, कारण आम्हाला आधी लेट झालंय खूप. आम्हाला आमच्या टार्गेटपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यासाठी आम्ही आता पळवणार पण आहे गाडी, कारण आमच्याकडे बोलतात ना काही पर्याय नाही उरलाय, म्हणून आता पळवणार गाडी. हो, आता आम्ही पोहोचतच आलोय. तो एक 5-10 मिनिटाचा रस्ता बाकी आहे भीमाशंकरला जायला. ऊन पण खूप झालं आहे आणि आम्ही इथे फोटो काढायला थांबलेलो, कारण पाठचा व्ह्यू बघू शकता. व्ह्यूसाठी इकडे थांबलेलो, मस्त व्ह्यू होता. आता इथून निघू आणि मग डायरेक्ट भीमाशंकरला भेटू, कारण बाकीचं तुम्हाला दाखवलं काय नाही, कारण रस्ता खूप बेकार होता, गाडी चालवायला होत नव्हती, काय व्हिडिओ काढू. तर मग बोललो जाऊ दे, भेटूया आपण आता डायरेक्ट तिकडे पोचल्यावरती, मग बोलू आपण. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता भीमाशंकरला पोहोचलोच आहे. बघा, हा आतमध्ये एंट्री, जेव्हा गेटमधनं आतमध्ये एंट्री करतो ना तेव्हा हे असा रस्ता आहे भीमाशंकरचा. आणि एक अर्धा किलोमीटर पण नसेल त्या आतमध्ये जावं लागतं.
सो फायनली आम्ही पोहोचलो आता भीमाशंकरला. समोरच आमचं मंदिर आहे. हे सगळं काढणार आणि मग जाणार पुढे. गेअर्स खूप हालत बेकार झाली, एवढे रस्ते खराब आहेत ना की गाडी चालवायच्या हिशोबात नाही रस्ते फुल. जर तुम्ही येत असाल ना कधी तर नक्कीच बोलतात ना पूर्ण सेफ्टीने या, कारण रस्ते खूप खराब आहेत. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो आहे आणि आता आम्ही लोक टिक्का बिक्का लावतो आहे. बघा हे लोक असे हे लावतात. मला लावला रे तू लालवाला टिक्का? हा.
त्याला पण लावू दे, त्याला पण लाव. एक टिपकू मार त्याला बस.
कभी लगाया था क्या रे? <laughs> अभी लगा ले.
जय महाकाल. अभी तो हंसले भाई.
<laughs> मी आता मंदिराच्या आतमध्ये जातो. मंदिर असं आहे बघा, इकडून स्टार्ट आहे आतमध्ये जायला. आणि मी फर्स्ट टाइम आलो, बघू काय आहे, कसं वाटतंय, कारण भीमाशंकरला फर्स्ट टाइम आल्यामुळे जरा एक्सपिरियन्स वेगळा आहे माझा. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो काय आहे ते. फायनली आम्ही पोहोचलो आहे आता तिथे. आता हारबीर घेतला आहे हे बघा, आणि आता चाललो आहे पुढे. तर आम्ही डायरेक्ट मुखदर्शन घेणार आणि मग जाणार पुढे. तर खाली दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. अरे हट ना.
मुलींचा फोटो काय करतो?
असं आता मुखदर्शन झालं आहे, तुम्हाला दाखवतो बघा. मुखदर्शन इथूनच हे करतात आणि इकडे त्या एक दगड ठेवलेली आहे, त्याचं वरती सगळं अर्पण केलं जातं आणि मग एवढंच हे करतात. तुम्हाला दाखवतो का जरा मंदिर बिंदिर बाहेरून कसं आहे काय आहे ते. मग भेटूया थोड्या वेळाने, कारण खूप भूक लागली आता. आता नाही आमच्या ताकद नाही तेवढी, सगळ्यांचीच हालत डाऊन आहे. तर जेवायला पण पाहिजे. आतमध्ये तुम्ही बघू शकता काय चालू आहे बघा.
ते भांडण पण आहे. किधर है?
ही पिंड आहे इथे सगळं, पण आतमध्ये जायला 4 तास लाईन आहे आतमध्ये साठी. त्यासाठी बोललो नाही, कारण परत मुंबईला आम्हाला जायचं आहे म्हणून.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे. आता घरी पोचणार एक 5-10 मिनटामध्ये. आणि तुम्ही माझं असं चेहरा बघून तुम्हाला वाटलंच असेल काय, पण मी हेल्मेटची काच ओपन ठेवलेली त्याच्यामुळे, कारण रात्रीचं मला ते दिसत नाही त्याच्यामुळे. तर आता आपण घरी पोचू आणि ब्लॉग एंड करायचा टाईम आला आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग हा असंच आम्ही संडे राईड म्हणून हे केलेलं, मग निघालेलो की एक संडे राईड म्हणून छोटी राईड होऊन जाईल. आणि मग किती दिवस राईडला गेलो नव्हतो त्याच्यामुळे. आणि ही राईड कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आम्ही गेलेलो भीमाशंकरला शॉर्ट फॉर्ममध्ये असंच एक राऊंड मारण्यासाठी. तर आता रात्रीचं वाजलेत 11, एक 11:15 वाजत आलेत, तर बघूया. आणि आपण मग तुम्हाला हा कसा वाटला ते नक्की सांगा. आता घरी डायरेक्ट जाऊन झोपणार, कारण माझी अवस्था फुल बेकार झाली आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओज बघत राहा. तर लास्ट बाय बाय, टाटा.